नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Maharashtra non gazetted group B services mains एक्झामिनेशनमध्ये sub registrar inspector stamp announcement जो रिझल्ट आहे तो रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. याबद्दलचं जे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्याकडून मार्फत, याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. यामध्ये पाहू शकता प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याकडून. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस दुय्यम निबंधक श्रेणी एक आणि मुद्रांक निरीक्षक संवर्गाचा जो अंतिम निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षेतील दुय्यम निबंधक श्रेणी एक मुद्रांक निरीक्षक संवर्गाच्या एकूण एकोणपन्नास पदांचा अंतिम निकाल संबंधित उमेदवारांनी अर्जात केलेल्या दाव्याच्या अनुषंगाने त्याची पात्रता शासन स्तरावर मूळ प्रमाणपत्रांवरून तपासण्याच्या अधीन राहून आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. आता यानुसार सदर परीक्षेमध्ये नाशिक जिल्ह्यातील श्री लांडगे भूषण निवृत्ती बैठक क्रमांक पाहू शकता हे अराखीव व मागास वर्गवारीतून राज्यात प्रथम आले आहेत. तसेच महिला राखीव गटातून सांगली जिल्ह्यातील श्रीमती कोळेकर गीतांजली रवींद्रनाथ यांचं राज्यात प्रथम आले आहेत. यानुसार उमेदवारांच्या माहितीसाठी प्रस्तुत परीक्षेचा अंतिम निकाल आणि प्रत्येक प्रवर्गाकरता शिफारसपात्र ठरलेल्या व शेवटच्या उमेदवारांचे गुण कट ऑफ मार्क्स आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तर रिझल्ट सेक्शनमध्ये आहेत, याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती त्याच्यावर चेक केली जाऊ शकते. तसेच त्याची P D F link description बॉक्समध्ये आहे, तिथेसुद्धा तुम्ही चेक करू शकता. यानुसार प्रस्तुत निकालात नमूद केलेल्या सर्व शिफारसपात्र उमेदवारांच्या शिफारसी त्यांनी प्रस्तुत परीक्षेत अर्जात नमूद केलेल्या दाव्याच्या अनुषंगाने त्याची पदासाठी पात्रता मूळ प्रमाणपत्रावरून तपासण्याच्या तसेच आरक्षणाच्या दावे प्रमाणपत्र विहित प्राधिक प्राधिकरणाकडून तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून शासनाकडे करण्यात येत आहेत. उमेदवारांनी आवेदनपत्रात दिलेली माहिती खोटी अथवा चुकीची आढळून आल्यास आवेदनपत्रामधील दाव्यानुसार आवश्यक प्रमाणपत्रांची पूर्तता न केल्यास शासन स्तरावर अधिसूचनेतील तरतुदीनुसार दावे तपासताना अन्य कारणामुळे अपात्र ठरणाऱ्या या संबंधित उमेदवारांची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. त्याचबरोबर प्रस्तुत परीक्षेचा निकाल समांतर आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात तसेच अन्य मुद्द्यासंदर्भात न्यायाधिकरणात दाखल असलेल्या विविध न्यायिक प्रकरणातील अंतिम न्यायनिर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर प्रस्तुत अंतिम निकालात शिफारसपात्र न ठरलेल्या ज्या उमेदवारांना त्यांच्या उत्तरपत्रिकेतील गुणांची पडताळणी करावयाची आहे अशा उमेदवारांना गुणपत्रिके प्रोफाईलमध्ये पाठवल्याच्या दिनांकापासून दहा दिवसात आयोगाकडे ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज करणे आवश्यक आहे. तर यासाठी अधिकृत संकेतस्थळावर ऑप्शन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये त्याच्यासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ऑप्शन आहे, म्हणजे ते गुणांची पडताळणी करण्यासाठी म्हणजे ऑब्जेक्शन घेण्यासाठीचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. दहा दिवसामध्ये हे ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं, त्यासाठीचे डिटेल देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे की महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांक निरीक्षक संवर्गाचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. अधिकृत वेबसाईटवर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. कट ऑफनुसार जी महत्त्वाची माहिती आहे सिलेक्शन लिस्ट ती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.